बोलत नव्हता. मी तुम्हाला ह्या ज्या चार गोष्टी सांगितल्या, what is this? This is the place and position of English in India, की आपल्या भारतामधल्या इंग्रजीची अवस्था दाखवणाऱ्या ह्या चार गोष्टी आहेत. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, इंग्रजी ही ज्ञानभाषा आहे, इंग्रजी ही जागतिक संपर्काची भाषा आहे. उद्याच्याला ही पोरगी समजा लंडनमध्ये गेली तर तिथं तू असं म्हणणार का, no, I am from Maharashtra and I will not speak in English, I will speak in Marathi? हे चालणार नाही प्रकरण. त्यामुळे जागतिकीकरण, ग्लोबलायझेशन, आत्ता भारतामध्ये मूळ इंग्लंडपेक्षा इंग्रजी बोलणाऱ्या, लिहिणाऱ्या, वाचणाऱ्या लोकांची संख्या जास्त आहे, कारण आपली लोकसंख्या जास्त आहे. त्यामुळे या गोष्टीकडे तुम्ही सुरुवातीच्या ह्या टप्प्यावरती लक्ष द्या. आणखीन आपल्या अभ्यासक्रमातला एक घोळ असा आहे, बारावीपर्यंतच ग्रामर स्वतंत्रपणे शिकवलं जातं आणि बारावीनंतर पदवीपर्यंत स्वतंत्र ग्रामर म्हणून आपल्याला अभ्यास नसतो. त्यामुळे बारावीपर्यंत तुमच्या इंग्रजीचा पाया पक्का केला पाहिजे. आणि माझा असा दावा आहे, जगातल्या कुठल्याही देशापेक्षा मराठी माणूस हा उत्तम इंग्रजी बोलू शकतो. मला तुमची अडचण माहीत आहे, लिहा म्हटलं की तुम्ही लिहिताय, वाचा म्हटलं इंग्रजी की वाचताय, पण बोला म्हटलं की तुम्हाला अडचण येत आहे. ह्याचं कारण महत्त्वाचं काय आहे? काय कारण असावं? आपल्याला इंग्रजी लिहिता येतं, आपल्याला इंग्रजी वाचता येतं, पण आपल्याला इंग्रजी बोलता येत नाही. काय कारण असावं सांगा कोणीतरी. तुम्ही म्हणणार साधं कारण माहीत नाही तर तुम्ही कशाला भाषणाला आलाय? काय कारण असावं सांग.
आपल्या आपली संस्कृती मराठी बोलते, म्हणजे लहानपणापासून आपण ऐकत मराठीच आलोय, त्यामुळं प्रॅक्टिस इंग्लिश बोलायची कमी झाली.
तिचं म्हणणं असं आहे की लहानपणापासून मराठीला मातृभाषा म्हणतात. का म्हणतात माहिती आहे तुला? या भाषेमध्ये बापाला बोलायची कधीच संधी मिळत नाही. गमतीचा भाग आहे, हसा की. तिचं म्हणणं असं आहे की ही भाषा आपल्याला, आणि तुझं बरोबर आहे उत्तर, ही भाषा आपल्याला येत नाही याचं कारण आपली मातृभाषा मराठी आहे आणि तिचाच आपण जास्ती वापर करतो. समजा आता हे पोरगा पुढे बसला, माझ्याकडे सारखा रागान बघतोय, त्याला वाटलं की सरांना असं सांगावं की भाषण तात्काळ बंद करावे अन्यथा थोबाडीत देण्यात येईल. तर हे जे भाषण आहे हे तुला मी इंग्लिशमध्ये सांग असं म्हटलं तर मग त्याला इंग्रजी शब्द माहीत पाहिजे ना. शटअप म्हणजे शटअप हा शब्द आहे की नाही, खूप इंटरेस्टिंग शब्द आहे. आपण ज्यावेळा एखाद्याला शटअप म्हणतो त्याचा अर्थ चूप बसा असं लिटरल मिनिंग आहे, पण शटअपचा खरा अर्थ असा आहे की ग बस नाही तर थोबाड फोडीन.
माझ्या मागची भावना आहे. तेव्हा हा शटअप शब्द माहिती असला तर तो इंग्लिशमध्ये बोलणार ना. आणि म्हणून मी जे म्हटलं की मराठी माणसाला उत्तम इंग्रजी बोलण्याचा स्कोप जगातल्या अन्य कुठल्याही भाषेपेक्षा जास्त आहे. त्याचं कारण पण सांगतो एक दोन मिनिटांमध्ये तुम्हाला, की आपल्याकडे आपण म्हणतो की तुकारामांची गाथा इंद्रायणीत बुडवली होती, म्हणतो की नाही आपण? मग तुकारामांची गाथा इंद्रायणीत बुडवली होती तरी सुद्धा आज शाळेत न जाणाऱ्या निरक्षर माणसाला तुकारामाचे अभंग तोंडपाठ असतात, ज्ञानेश्वरीच्या ओव्या तोंडपाठ असतात. कसं काय बरं? गाथा तरी इंद्रायणीत बुडवली होती ना, गाथा इंद्रा इंद्रायणीमध्ये बुडवली होती, पण त्र्यंबक कासार नावाचा त्यांचा अनुयायी आणि ग्रँट डफ नावाच्या अधिकाऱ्यानं राज्यभर फिरून हे अंक गोळा केले. हा ग्रँट डफ सातारला रयत शिक्षण संस्थेमध्ये देखील राहायला होता. तर त्यांनी हे अभंग गोळा केले आणि ह्या गोळा केलेल्या अभंगांची तुकारामाची गाथा आज जी प्रसिद्ध आहे साडेचार हजार अभंगांची, ती उपलब्ध केली. म्हणजे हे अभंग आले कुठनं आपल्याकडे? तर हे अभंग, ह्या ओव्या हे आपल्याकडे आलं ते आपल्या मौखिक परंपरेत. कारण आपली मौखिक परंपरा कशी आहे बघा, ती सलग आहे, त्याचबरोबर ती मरत नाही. म्हणजे आपल्याकडे पूर्वी सहज सांगते, हे गाणं कधी म्हटलं जातं? कमळाकांता म्हाळसाकांता असं कसं झालं, येड्याचं येड माझ्या नशिबी आलं, कधी म्हणतात? हातग्याला म्हणतात. जमलं तर आमच्या घरी येऊन बायकोला सांगा, ती मला बघितलं की हे गाणं म्हणायला सुरुवात. तेव्हा हे कमळाकांता म्हाळसाकांता हे तुमच्याकडे कुठनं आलं? तर हे मौखिक परंपरेतनं आलं. अभंग कुठनं आले? आता हे माझं बोलणं जे जरासं आहे ते रणजित जाधवांना कल्पना आहे की हे कीर्तनाच्या लाईननं जातं. कारण कीर्तन कसं असतंय बघा, कीर्तन संध्याकाळी जेवणानंतर असते, साडेआठ नऊला कीर्तन चालू होतं. नुकतीच जेवून आलेल्या माणसांना हळूहळू झोप येते आणि झोप आल्यानंतर त्याला समोरचा बुवा काळा पांढरा दिसतो, म्हणजे मी काळाच दिसतो, काळा पांढरा दिसतो. आणि मग ते असं पेंगतंय आणि डुलकी काढून बघतंय आपल्याला कोणी बघितलं का नाही. आणि मग बाकीचे लोक का मग कीर्तनकार काय म्हणतो की हा म्हणा रामकृष्ण हरी ठोबा रुक्माई ठोबा रुक्माई टाळ्या वाजवा म्हणतो की नाही कीर्तन. तो का म्हणतो? श्रोत्यांचं लक्ष आपल्याकडे राहावं म्हणून. त्यामुळे मी हे कीर्तनाच्या शैलीनं आदलंमधनं तुम्हाला ह्या गमती सांगतोय. तर कारण असं आहे की आपली मौखिक परंपरा ही पॉवरफुल आहे, ती सलग आहे, ती मरत नाही, ती कृषी संस्कृतीशी संबंधित आहे. आणि बघा आपली सगळी गाणी ही आपलं जीवन मांडणारी, ग्रामीण जीवन मांडणारी अशा प्रकारची गाणी आहेत. म्हणजेच मौखिक परंपरेत महत्वाचं काय आहे? बोलणं महत्वाचं आहे. मौखिक परंपरेत महत्वाचं काय आहे? ऐकणं महत्वाचं आहे. आणि जगातली कुठलीही भाषा यायला काय लागतं? बोलण्याला यायला लागतं.
ऐकायला यायला लागतं, लिहायला यायला लागतं, वाचायला यायला लागतं. आपण ऑर्डर बदलली, आपण आधी वाचायला शिकलो, त्यानंतर लिहायला शिकलो, ऐकायला शिकलोच नाही. बोलायला शिकायचं त्यामुळे प्रश्नच नाही. त्यामुळे त्यांच्या पी एच डी पर्यंत सरांच्या जाण्याचा मुख्य मार्ग जो आहे हा कॉम्पिटन्सी इन इंग्लिश लँग्वेज. म्हणजे जगातली कुठलीही भाषा जर शिकायची असेल, म्हणजे कसं आहे बघा की कुत्री सुद्धा एकमेकाशी काहीतरी बोलत असतील ना त्यांच्या लँग्वेजमध्ये, काहीतरी म्हणत असेल कुत्रा की चला आज बरीच गर्दी जमलेली आहे आणि बऱ्याच गाड्या आलेल्या आहेत, बहुतेक कोरोना सुरू झाला झाला वाटतं, माणसं पकडायची गाडी आली, त्यामुळे आपल्याला काय धोका नाही, गाडी आता माणसांना नेईल, असं काहीतरी म्हणत असतील ना कुत्री एकमेकाशी. डास सुद्धा कदाचित बायकोला सांगत असेल मेसेज पाठवून की मी घरी यायला निघालेलो आहे, पण मी घरी आल्याशिवाय भात टाकू नये, कारण कधी कोण टाळी वाजवेल आणि आपला कार्यक्रम होईल हे काय सांगता येत नाही. असं म्हणजे ॲनिमल कम्युनिकेशन पण काहीतरी होत असेल ना, पण त्यांच्याकडे ब्रेनचं इमेज मेकॅनिझम हे डेव्हलप नसतं, त्यामुळे त्यांना ते बोलता येत नाही. आणि मग आपण सुद्धा भाषा कशी शिकतो बघा, मूल ज्यावेळेला दहा अकरा महिन्याचं होतं त्यावेळेला ते बॅबलिंग स्टेजमध्ये असतं, ते म्हणतं बाबा मामा आ, मग आपण त्याला बघ बघ बाबा म्हणतोय, बघ बघ मामा म्हणतोय, आणि ते जरा जरा शब्द यायला लागले की त्याच वेळेला त्याला पाय पण फुटलेले असतात. आणि मग ते बाहेर गेले की शेजारी म्हणतोय बाला काय म्हणतोस, समजा ते म्हणला दादा, ते दादाला आईवरनं शिवी, मग ते पोरगं दादाला आईवरनं शिवी देतंय, म्हणजे शेजारी कर्ता कर्म क्रियापद तिने एकदम शिकवून टाकलं. म्हणजे आपल्याला मराठी काय येतंय, तर ह्या मुलीने सांगितलं ते उत्तर बरोबर आहे की आपण मराठी सातत्यानं ऐकतो. आपण जर दक्षिण आफ्रिकेत जन्माला आलो असतो तर आपण तिकडची भाषा बोललो असतो, आहे की नाही? पण आपल्याला मराठी येतंय कारण आपण सातत्यानं ही भाषा ऐकतो आणि सातत्यानं ही भाषा बोलतो. मला आजच्या पी एच डी सत्काराच्या निमित्तानं तुम्हाला एवढाच मुद्दा सांगायचा आहे की तुम्ही सुद्धा भाषा इंग्रजी ऐकायला आणि बोलायला सुरुवात करा. मी तुम्हाला सांगतो, एकोणीसशे ब्याऐंशी साली शिवाजी विद्यापीठामध्ये इंग्लिश मीडियममध्ये अनेक मुलं असताना मी इंग्रजी विषयामध्ये पहिला आलो आणि मला सुवर्णपदक मिळालं एकोणीसशे ब्याऐंशी साली. मुद्दा पुढचा आहे की सुवर्णपदक मिळालं म्हणजे मी पेपर चांगले लिहिले, पण त्यावेळेला मला सुद्धा फारसं चांगलं इंग्रजी बोलता येत नव्हतं. मी आमच्या सरांच्याकडे गेलो हेडकडे आणि म्हटलं, sir, I stood first in the university, I bagged the gold medal, but I am not able to communicate in English. सरांनी मला सांगितलं, Sanjay, don't worry, try to speak in English, Try your level best to continue in English, and if it is not possible for you to continue in English, then लगाव either in Marathi or in Hindi. असं सरांनी मला सांगितलं. आणि माझा पुढे सार्वजनिक जीवनामधला आदर्श बॅरिस्टर पी जी पाटील आहेत. बॅरिस्टर पी जी पाटलांनी एक लेख लिहिला आहे, मी इंग्रजी कसा शिकलो. पुढे the bountiful बनियन नावाच्या इंग्रजी चरित्रामध्ये त्याचं इंग्रजी भाषांतर पण त्यांनी स्वतःच केलेलं आहे. त्यात त्यांनी सांगितलेलं आहे की टाइम्स ऑफ इंडियाच्या पहिल्या पानावरची चूक काढून दाखवली तर कर्मवीरांना एक आणा बक्षीस द्यायचे. रोज दहा नवे शब्द इंग्रजी पाठ करायला सांगायचे. ते जर शब्द पाठ झाले नाहीत तर मिस्टर पांडुरंग संध्याकाळी आपल्याला जेवण मिळणार नाही, अशा प्रकारचा दम अण्णांनी देऊन ठेवलेला होता. आणि तिथं आता वगैरे जे सिनियर मुलं होती त्यांच्याबरोबर रोज संध्याकाळी तर्खडकर भाषांतर पाठ मला शिकवायचे आणि मग टेक्स्टमध्ये काय आहे, कवितेमध्ये काय आहे हे सांगायचे. कर्मवीर अण्णांच्या ह्या मुद्द्याचा खरं तर महाराष्ट्रामध्ये अजून नीट अभ्यास झालेला नाही, कारण शाहू महाराजांनी सगळ्या जातींसाठी वसतिगृह केली, कर्मवीर अण्णांनी सगळ्या जाती एकत्र आणल्या. आणि त्याच्यापेक्षा महत्त्वाचं, कर्मवीर अण्णा सहावी नापास होते, but he was pragmatic philosopher, आणि म्हणून त्यांनी नवे नवे प्रयोग केले. त्यातलाच हा एक प्रयोग आहे तो म्हणजे मौखिक परंपरेचा, की जुन्या मुलांनी नव्या मुलाला, तुम्हाला खरं सांगू का, ह्या परंपरेनं मी आणि माझा एक मित्र आहे प्राचार्य अशोक बाबर म्हणून, तो पण निवृत्त झाला. आम्ही दोघे एम एला असताना बागेत बसून हेच करायचो की कवितांच्या ओळी घ्यायच्या आणि एकदा तू म्हण एकदा मी म्हणतो, एकदा तू म्हण एकदा मी म्हणतो. अशामुळे मॅडम आम्हाला त्याला एवढ्या कविता पाठ झाल्या की आम्हाला शिकवायला प्राध्यापक होते त्यांना पण आमच्या ओळी पाठ नव्हते. हे यश दुसरं तिसरं कशाचं नसून आपल्या मौखिक परंपरेचं आहे. तेव्हा तुम्ही ह्याचा वापर करा. म्हणजे काय करा, पहिलं गोष्ट आपल्याला इंग्रजी शिकवणाऱ्या सर किंवा मॅडम असतील त्यांना सांगायचं, वर्गात तुम्ही एकही शब्द मराठीमध्ये बोलू नका, तुम्ही इंग्रजीमध्ये बोला. भले तुम्हाला शेजारपाजारी ऑक्सफोर्डवरून आलेत असं म्हटलं तरी चालेल, पण त्यांना आधी बोलायला सांगा. आणि तुम्ही सुद्धा एकमेकाशी बोलताना साधे शब्द आहेत, एकमेकाला गाठ पडल्यावर हॅलो म्हणण्यात काय अडचण आहे का? त्याला कन्व्हर्सेशन स्टार्टर म्हणायचं. गुड मॉर्निंग म्हणाय काय हरकत आहे का? How do you do असं म्हटल्यावर काय उत्तर द्यायचं? How do you do, how do you डूच म्हणायचं. आणि त्यानंतर हॅलो हे ब्रिटिश आहे, अमेरिकेमध्ये गेल्यावर हाय हाय. आपले रामनगरकर अभिनेते अमेरिकेला जाऊन आले, सारखं हाय हाय ऐकलं, कोल्हापूरच्या स्टँडवर उतरले आणि समोरच्या माणसाला अमेरिकेच्या सवयीप्रमाणे पैलवान होतं ते, त्याला म्हणले हाय, तो म्हणला गो बसतोस का, माझ्या पायात पायतान हाय. म्हणजे त्याचा तारतम्याने विचार करा, म्हणजे असं कधी होत नाही बाबा. तुझं गाव कुठलं बाबा?
हा नाव विजापूर. तुला कधी असं आठवत आहे का? बस बस. तुला कधी असं आठवत का, तू एस टी मध्ये गेलायस आणि कंडक्टरला म्हणतोस, "Hello conductor, I want to go to Vijapur, please take this hundred rupee note and give me ticket"? असं म्हणलास का कधी? म्हणू नको. कंडक्टर म्हणे, तुझा काय दोष नाही, तुला शिकवलं कुठल्या मास्तरनं, त्याचं नाव मला सांग. तेव्हा हे काय मला काय सांगायचं आहे लक्षात घ्या की ह्या मुलीने सांगितलेला बरोबर मुद्दा आहे की we are not expert to English language. If you want to improve your English, try to develop your communication skills. What are they? Listening, speaking, speaking and writing. पण हे चारही कौशल्यावरती एकाच वेळेला काम करावं लागतं. वाचणं, लिहिणं, बोलणं, ऐकणं. म्हणजे व्यायाम करताना आपण असं म्हणतो का, तर माझा उजवा हात कमी पडतोय, एक महिनाभर नुसतं एका हाताचा व्यायाम करतो आणि एवढाच बलदंड करून कोण भरू येतो त्याला बघतो. तेव्हा असं होत नाही की आपल्याला जर उत्तम इंग्रजी यायची असेल तर आपण वाचलं पाहिजे, लिहिलं पाहिजे. तुम्ही रणजित दादांना सांगा, कुठल्याही परिस्थितीमध्ये कॉलेजमध्ये, शाळेमध्ये, ज्युनियर कॉलेजमध्ये Times of India, Indian Express नेहमीच चालू करा. तुम्हाला सांगतो, मी रिटायर होऊन पाच सहा वर्ष झाली, पण आजही मी टाइम्स ऑफ इंडिया वाचतो, इंडिया टुडे वाचतो, रोज किमान तीन चार तास वाचतो. म्हणून तर एवढ्या उचापती करा करतोय ना. आणि म्हणून तर रिटायर झालं तरी माणसं मला भाषणाला बोलतात, नाही तर बाकीचे बोलतात काय? हा असं नाही. रिटायर झाला की विषय संपला, घरला. हे म्हणजे मला काय म्हणायचं आहे की आपण आपली उपयुक्तता सिद्ध केली पाहिजे. उभा राहायला जगात जागा किती लागते? फक्त दोन फूट. ती जागा पवार साहेबांनी मिळवली ना, पहिल्या वर्षी नापास होऊन देखील त्यांनी ती मिळवली. तशी जागा तुम्हाला जर भविष्यामध्ये मिळवायची असेल तर जगाच्या संपर्काची भाषा असलेली, ज्ञानभाषा असलेली इंग्रजी भाषा आहे, ती शिकली पाहिजे. आणि त्यासाठी आजपासून शपथ घ्या की मी रोज नवे दहा शब्द जे आहेत ते नवे दहा शब्द मी पाठ करणार. शब्दसंग्रह वा वाचल्याशिवाय मी एकदा ऑस्ट्रेलियातली माणसं आलती पवारसाहेब इथे आणि ती सायकलवर आलती आणि ती अरुण तांब्याच्या हॉटेलमध्ये आली आणि त्यांना जे ऑर्डर देत होते ते अरुणला काय केलंय समजेना, म्हणून अरुणनं मला बोलवून घेतलं तत्तीनं की तर मी त्यांना पुन्हा विचारलं की तुम्हाला हे समजतं कसं की कुठलं हॉटेल चांगलं आहे, कुठलं हॉटेल वाईट आहे? तर ते म्हणले, "It is very simple. Look at the hotel and go in that hotel where the locals have crowded to eat and drink."
म्हणजे स्थानिक माणसांची गर्दी ज्या हॉटेलमध्ये जास्त असते त्या हॉटेलमध्ये खाद्यपदार्थ हे चांगले असतात. त्याच्याही पुढं आपला देश गेलेला आहे. आपल्या देशामध्ये चांगले खाद्यपदार्थ मिळणारी बहुतेक सर्व ठिकाणी ठिकाणं हे हमखास गटाराच्या कडेला उभी असतात. तेव्हा हा आपला पराक्रमाचा भाग झाला. तर माझा मुद्दा असा आहे की जगाच्या स्पर्धेत टिकायचं असेल तर तुम्हाला उत्तम इंग्रजी आलं पाहिजे. त्यासाठी चार कौशल्य ही आत्मसात केली पाहिजे आणि ती ह्या निमित्तानं इंग्रजी भाषेवरती मास्टर मिळवण्याचा आपण प्रयत्न कराल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. पण काय होतंय की एकदा एका माणसाचं भाषण माझ्यासारखंच गमतीदारपणे चालू होतं, माणसं टाळ्या वाजवायला लागली, हा पुन्हा बोलायला लागला, माणसं आणखीन टाळ्या वाजवायला लागली, हा पुन्हा बोलायला लागला. शेवटी कोपऱ्यातला एक माणूस उभा राहिला, त्याच्या हातात रिव्हॉल्वर होतं. तो म्हटला, साहेब तुम्ही बोला, तुमच्याबद्दल माझी काही तक्रार नाही, पण तुम्ही भाषणाला इथं तुम्हाला इथं भाषणाला कुणी आणलं त्याचं नाव सांगा, त्याला मी जिवंत ठेवणार नाही. तेव्हा रणजित दादा आणि आपले सगळे मुख्याध्यापक माझे मित्र असल्यामुळे या मित्रांच्या वरती वाईट पाळी येऊ नये यासाठी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सार्वजनिक.